हॅलो शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महाराष्ट्र सरकारने मोठी बातमी दिलेली आहे, मोठी अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट म्हणजे तुमच्यासाठी खुश खबर घेऊन येणार आहे. बघा, आपल्या शेतकरी मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानी पोटी बाधितांना मदत देण्याबाबत सरकारचा GR आलेला आहे. बघा, आजचा GR आहे 23 सप्टेंबर 2025चा GR आहे. कोणत्या डिपार्टमेंट मार्फत? महाराष्ट्र शासन व महसूल व वन विभाग या डिपार्टमेंट मार्फत हा GR publish करण्यात आला आहे. आणि महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनो आणि शेतकरी मित्रांनो, ज्याही भावांना जून ते ऑगस्ट या महिन्यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेतपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात हंगामात एक वेळ ज्याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत करण्यात येते, तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विविध दराने मदत करण्यात येते. शासन निर्णय व महसूल व वन विभाग यांच्यातर्फे हा जो GR आहे हा प्रकाशित झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता सरकारमार्फे काही पैसे अनुदान म्हणून दिले जाणार आहे. बघा काय शासन निर्णय आहे, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये विविध राज्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांचे नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाहीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 1339 कोटी 49 लक्ष 25 हजार इतकी रक्कम देण्यात आली आहे. म्हणजे ही रक्कम मोठी आहे आणि शेतकरी मित्रांनो या रकमेचा तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्टली ट्रान्सफर केली जाणार आहे असं सुद्धा सरकारने सांगितलं आहे. बघा, संदर्भाहीन अनुक्रमांक 1 मध्ये नमूद करण्यात आले की 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँकेत निधीत वितरित करण्यात येणार आहे. सोबतच्या पत्रांमध्ये सर्व लाभार्थ्यांची माहिती विविध नमुन्यातील काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. बरोबर, म्हणजेच काय, सगळ्या महाराष्ट्रातील जेही शेतकरी बांधव आहे आणि मित्र आहे त्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे येणार आहे. तर तुम्ही सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, अमरावती विभागामध्ये जर बघायला गेलो, ऑगस्ट, जुलै आणि ऑगस्टचे पैसे अमरावतीला मिळतील, अकोल्याला जुलैचे पैसे, यवतमाळला जुलैचे पैसे, बुलढाणा जुलै, वाशिम जुलै. म्हणजे काय, जुलै महिन्यामध्ये जर अतिवृष्टी आली असेल तर त्या ठिकाणचा मोबदला या जिल्ह्यांमध्ये मिळेल. अमरावतीमध्ये जुलै आणि ऑगस्टचा मिळेल. बघा, यवतमाळसाठी ऑगस्ट पण आहे, बुलढाणासाठी सुद्धा ऑगस्ट आहे आणि वाशिम ऑगस्ट आहे. म्हणजेच काय, यवतमाळला जुलै आणि ऑगस्टचा मिळतील. जुलै आणि ऑगस्ट बुलढाणा आणि जुलै आणि ऑगस्ट वाशिमला सुद्धा, जसं अमरावतीला मिळाला आहे. त्यानंतर बघा पुणे विभागामध्ये जर बघितलं तर कोल्हापूर आहे, कोणत्या महिन्यासाठी आहे? ऑगस्ट महिन्यासाठी आहे, इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर जर बघितलं नागपूर विभागामध्ये गोंदिया जूनमध्ये, गोंदिया जुलै महिन्यामध्ये पण, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा या इतका निधी वाटप केला जाणार आहे. बरोबर, आता ते तुमच्या शेतीप्रमाणे ते किती होतील ते सरकार ठरवतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघायला गेलो, हिंगोली आहे, बीड आहे, लातूर आहे, धाराशिव आहे. बघा म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जर अतिवृष्टी आणि पूर झाला असेल तर हिंगोली आणि बीड आणि लातूर जिल्ह्यांना मिळेल. धाराशिवमध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे दोन्ही महिन्याचा मिळून मिळणार. नाशिकमध्ये जर बघायला गेलं, नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहिल्यानगर आहे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये काय मिळणार आहे? ऑगस्ट महिन्याचा जो काही अतिवृष्टीमुळे त्रास झाला आहे ते सगळं मिळणार आहे. तर तुम्ही जर व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नोटिफिकेशन बारवर सुद्धा टिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचेल. तर आता मी इथे थांबतो.